डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे राजकीय फटाकडे. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक मराठवाडा नेताच्या आजची वात्रटिका या वात्रटिका सदरामध्ये 21 ऑक्टोबर 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात दिवाळीच्या अनुषंगानं दिवाळीच्या वातावरणामध्ये लिहिलेली आणि राजकीय फटाकड्यांवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे राजकीय फटाकडे. गटागटात भिरभिरती भुईचक्र, गुर्र गुर्र गुर्र. गटागटात भिरभिरती भुईचक्र, कुणी मामा आणि मामी आहे. बघा, तुमच्या तुमच्या परिसरातले राजकीय पातळीवरचे किंवा देशाच्या पातळीवरचे राजकीय नेते या फटाकड्यांच्या माध्यमातून तुमच्या नजरेसमोर उभे राहता आहेत का? म्हणून गटागटात भिरभिरती भुईचक्र, कुणी मामा आणि मामी आहे. गटागटात भिरभिरती भुईचक्र, कुणी मामा आणि मामी आहे. फुसक्यांच्या लढी जरा जास्तच, ॲटम बॉम्बची संख्या कमी आहे. फुसक्यांच्या लढी जरा जास्तच, ॲटम बॉम्बची संख्या कमी आहे. ॲटम बॉम्बची संख्या कमी आहे. ते चेहरे, ही माणसं, ही वृत्ती तुमच्या लक्षात यावी म्हणून वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. गटागटात भिरभिरती भुईचक्र, कुणी मामा आणि मामी आहे. गटागटात भिरभिरती भुईचक्र, कुणी मामा आणि मामी आहे. फुसक्या लढी जरा जास्तच, ॲटम बॉम्बची संख्या कमी आहे. फुसक्यांच्या लढी जरा जास्तच, ॲटम बॉम्बची संख्या कमी आहे. ॲटम बॉम्बची संख्या कमी आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं दुसरं आणि पुढचं कडवं आणखी काही राजकीय फटाकडे आपल्या समोर सादर करत आहे. म्हणून वात्रटिकेचं दुसरं कडवं, लवंगी बाण आणि रेल्वे बघत.
लवंगी बाण आणि रेल्वे बघत तुडतुडणारा फुलबाजा आहे. लवंगी बाण आणि रेल्वे बघत तुडतुडणारा फुलबाजा आहे. फटाक्याबरोबर फटाकड्यांचाही आता रात्रंदिवस गाजा वाजा आहे. फटाक्याबरोबर फटाकड्यांचाही आता रात्रंदिवस गाजा वाजा आहे. आता रात्रंदिवस गाजा वाजा आहे. त्यासाठी संध्याकाळचे न्यूज चॅनलचे लाईव्ह शो बघा, मग तिथं हे फटाकडे आणि फटाकड्या कशा वाजतात याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. त्यावरतीच भाष्य करणार हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. लवंगी बाण आणि रेल्वे बघत, लवंगी बाण आणि रेल्वे बघत तुडतुडणारा फुलबाजा आहे. लवंगी बाण आणि रेल्वे बघत तुडतुडणारा फुलबाजा आहे. फटाक्याबरोबर फटाकड्यांचाही आता रात्रंदिवस गाजा वाजा आहे. फटाकड्याबरोबर फटाकड्यांचाही, फटाक्याबरोबर फटाकड्यांचाही आता रात्रंदिवस गाजा वाजा आहे. आता रात्रंदिवस गाजा वाजा आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं राजकीय फटाकडे.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.